देशहिताचे ठेवून भान, चला करूया मतदान. मतदानाच्या दिवशी घराबाहेर पडा आणि मतदान करा. मतदानासाठी वेळ काढा, आपली जबाबदारी पार पाडा. सौजन्य जालना आंदोलन न्यूज.
महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांच्या प्रचाराचा झंझावात सुरू. रामनगर साखर कारखाना येथे प्रचंड जनसमुदायासमोर डॉक्टर कल्याण काळे यांनी रावसाहेब पाटील दानवे यांचा घेतला खरपूस समाचार. यावेळेस शिवसेना सोबत असल्यामुळे तीन लाख मतांचा फायदा होणार, डॉक्टर कल्याण काळे यांचा दावा. महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांच्या सध्या जालना मतदारसंघातील ग्रामीण भागात प्रचाराचा जोरदार झंझावात चालू असल्याचे चित्र सध्या पाहावयास मिळत आहे. त्या अनुषंगाने रामनगर साखर कारखाना येथे जाहीर सभेमध्ये त्यांनी भाजपाचे उमेदवार रावसाहेब पाटील दानवे यांचा खरपूस समाचार घेतला. गुत्तेदार, पुरवठादार, पोषण आहार अशा सगळ्या गोष्टी एकाच माणसाकडे आहेत. गोरगरिबांच्या तोंडातील घास हिसकावून घेतल्याने नक्कीच गोरगरिबांच्या तळतळाट लागल्याशिवाय राहणार नाही, अशी जोरदार टीका डॉक्टर कल्याण काळे यांनी दानवे यांच्यावर केली. पुढे बोलताना कल्याण काळे म्हणाले की तुम्ही मोठ्या प्रमाणात गर्दी केली, परंतु त्या भरोशावर बसू नका. समोरच्याचा काही भरोसा नाही. कल्याण काळेला मी मॅनेज केले असेही म्हणायला ते मागे पुढे पाहणार नाही. परंतु आपण गुत्तेदार नाहीत, आपण खानदानी श्रीमंत आहोत. बापदाद्यांनी पोटापुरतं कमावून ठेवलेलं आहे. आपण मॅनेज होणार नाहीत. आपल्या घरात अद्यापर्यंत कोणीही गुत्तेदार नसून आज आपण शपथ घेतो आहोत की लोकसभा निवडणूक जिंकल्यानंतरही आपण गुत्तेदार बनणार नाही, असा शब्दच डॉक्टर कल्याण काळे यांनी उपस्थितांना दिला. मागील पाच वर्षापासून खासदार एकदाही गावात आले नाही, तर पंचवीस वर्षापासून तुम्ही त्यांना निवडून कसे देता? तुम्हाला कंटाळा कसा येत नाही, असा सवालही डॉक्टर कल्याण काळे यांनी उपस्थित केला. मागच्या वेळेस केवळ आठ हजार मतांनी आपण पडलो, त्यामध्ये शिवसेनेचे भास्करराव आंबेकर यांचा हात होता, परंतु आता भास्करराव आमच्यासोबत आहेत, त्यांचे तीन लाख मते आमच्यासोबत असल्यामुळे मोठा फायदा होणार असल्याचेही डॉक्टर काळे म्हणाले. रामनगर येथे डॉक्टर कल्याण काळे यांच्या सभेला प्रचंड प्रतिसाद मिळाला असून डॉक्टर कल्याण काळे बोलत असताना नागरिकांमधून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत होता. यावेळी ईव्हीएम मशीनच्या बटनामध्ये काही घोटाळा आहे का असा आवाज पब्लिकमधून आला आणि डॉक्टर कल्याण काळे म्हणाले की अशा प्रकारचा कोणताही घोटाळा नसून अशा प्रकारचा कोणताही घोटाळा नसून आपण सर्व मशीन्स बदलून आणलेले आहेत. समोरचा माणूस खोटं बोलण्यात फार पटाईत आले असल्यामुळे आपण योग्य ती काळजी घ्यावी आणि तेरा तारखेला पंजा या निशाणीवर मतदान करावे, असे आवाहन डॉक्टर कल्याण काळे यांनी यावेळी केले.
आता राहता राहिला प्रश्न आपल्या खासदाराचा. खासदाराचं बोलायला नको, यायला किती दार आहे तेच मला गुत्तेदार बी म्हणून कळलं मला. मुरलीधर आप्पा गुत्तेदार आहे पण म्हणले ते गुत्तेदार म्हणले तर तिथपर्यंत मी थांबलो. पुरवठादार बी आहे, शाळेचा पोषण आहार बी तेच देते, घुगऱ्या बी तेच देते आपल्या अंगणवाडीच्या. म्हणजे मला कमालच वाटली या माणसाची, काहीच पुरे ना ना.
अहो त्या आपल्या लेकराबाळाच्या तोंडातला घास काढून घेतो, त्या अंगणवाडी सेविकेला आणि मास्तरला सांगतो हे पन्नास किलोचं पोत आहे सही कर, आणि पोत देतो चाळीसच किलोचं. त्यांचा तळतळाट लागणार नाही. अहो त्या दोन त्यांचा तळतळाटच दोन लाख, मी म्हणतो त्यांच्या तळतळाटामुळे दोन लाखाचे तीन लाख व्हायला बसले. म्हणून मला आपल्याला सांगायचंय, ही वेळ आपल्यावर आलेली आहे आणि तुम्ही असं भरोश्यावर बसू नका. तुम्ही एवढी गर्दी केली ना आता आपलं काम जमलं नाही, ते लय बारोळ आहे बरं. हा ते म्हणून मी कल्याण काळेला मॅनेज केलं. हा काही बोलत होते भास्करराव. मी एका ठिकाणी गेलो होतो परवा, आत्ता एका ठिकाणी मला हे घेऊन गेले आमचे कैलास सेठ, तिथं गेलो ते म्हणे वो तो बोल रहा तुमको हमने मॅनेज करे. त्याच्या बापाची पेंड आहे का मॅनेज करायला? मी काय त्याच्यासारखा खडी वाळू सिमेंट खाऊन मोठा झालो का? खानदानी श्रीमंत आहे, पैशावर मॅनेज होणारा कल्याण काळे नाहीये. बाप दादाने जमीन कमवून ठेवली, पोटापुरता आहे आम्हाला. आणि अजून आमच्या घरात कोणी गुत्तेदार झाला नाही. आणि आज इथे एक शपथ बी घेतो रामनगरमध्ये की मी खासदार झाल्यावर गुत्तेदारी करणार नाही. का करायची? आपल्याला काय कमी केलं देवाने? आणि म्हणून मला आपल्याला जास्त लांबलचक भाषण या ठिकाणी करायचं नाही, याचा समाचार घ्यायची वेळ आपल्यावर आलेली आहे. मी आता बोलता बोलता एका जणाच्या कानात विचारलं, इथं खासदार किती वेळेला आले गेल्या पाच वर्षात? ते म्हणले एकदा बी नाही आले. आणि तरी तुम्ही पंचवीस साल निवडून देऊ राहिले त्याला, तुम्हाला कटाळा नाही येत का? आम्ही हा भास्करराव तुमच्यामुळं पडलो मी, शपथ मग तुम्ही आमच्या संघ असते तर ते आठ हजार काही लय मोठी गोष्ट होती हो. दोन लाख मत आहे हो तुमचे, दोन लाख, अडीच लाख, तीन लाख मत शिवसेनेत. आता मात्र भास्करराव आणि उद्धव साहेब यांच्या लक्षात आलं की नाही, आपल्या पाठीत खंजीर खुपसणाऱ्या मित्रापेक्षा समोरून वार करणारा शत्रू बरा. आणि म्हणून त्यांनी काँग्रेस सोबत घरोबा केला आणि महाविकास आघाडी केली, शरद पवार साहेबांना सोबत घेतलं. म्हणून मित्र मला आपल्याला एक विनंती करायची, जाता जाता ते विचित्र माणूस आहे, काळजी करा. तेरा तारखेला संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आपले सगळे बटणं दाबून घ्या. सहा वाजे, माफ करा, सहा वाजेपर्यंत नाही, अजिबात नाही. या वेळेला मी आणि ऐका ऐका, या वेळेला मी आणि कैलास शेटनं सगळ्या मशनी बदलून घेतल्या. हा त्या जुन्या मशनी ठुल्याच नाही, चौदाच्या आणि एकोणीसच्या. एक मशीन जुनी नाही शिवाजीराव, आता सगळ्या मशनी नव्या आणल्या. मशीन मध्ये घोटाळा नाही होऊ शकत आता काही. आणि तुमची इतकी ताकद असल्यावर घोटाळा होऊ शकतो का? अरे रे रे रे, मी सकाळी सकाळी मारुतीचं दर्शन घेऊन निघतो. जय बजरंगबली, तोड दुश्मन की नली. आता काळजी नाही राहिली काही. इतकी सगळी ताकद माझ्या पाठीशी असल्यावर काय बालबाका करू शकतो तो. पण खोटं बोलायला नाही पटायचंय, म्हणून काळजी घ्या म्हटलं. हा ते काहीही करेल. हा म्हणून.